आणि दर्शन झाल्यानंतर लगेचच आरती होते. मी सभामंडपात येऊन थांबलो आणि त्यानंतर आरती झाली. आरती आणि महानैवेद्य सुद्धा देवाला झाला. आणि आता आपण प्रसाद घेऊया. प्रसाद घ्यायला आलोय बघा. अं, भात आहे, वरण आहे, आमटी आहे आणि पोळी आहे. पोळी मी घेतलेली नाही, चपाती, कारण मला जरासं चपातीचं चपातीची अलर्जी झाली, त्यामुळे चपाती घेतलेली नाही.
तुम्हाला पटणार नाही मित्रांनो, पण ह्या मंदिराला पाया नाही आहे, जमिनीवर असं हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. हे खरोखर एक आश्चर्य आहे आणि ह्या मंदिरावर जे कलाकुसर बघितली तर ते सुद्धा एक आश्चर्य आहे. पूर्वीचं जुनं बांधकाम आहे मित्रांनो आणि ह्याच्यावरचं शिखर जे आहे ते अहिल्या देवींनी ते शिखर जीर्णोद्धार केलेला आहे मंदिराचा. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा इथं उत्तम आहे. खरोखर मित्रांनो, हे जे नक्षीकाम आहे, कोरीव काम जे आहे दगडावरचं, हे बघितल्यावर खरोखर वाटतं की काय स्वप्न बघायला का काय असं वाटतं, कारण एवढं सुंदर, एवढं रेखीव हे कोरीव काम क्वचितच बघायला मिळतं आहे. आणि अगदी दगडामध्ये, पाषाणामध्ये हे कोरीव काम केलेलं आहे. इथे बघा हत्तींचं शिल्प करण्यात आलेलं आहे आणि वर अशा वारली पेंटिंगसारख्या या आकृत्या बनवलेल्या आहेत. खरोखर हे बघायला, प्रत्यक्ष बघायला फार विलोभनीय आहे. हे आता मी तुम्हाला कॅमेऱ्यात दाखवतोय, पण प्रत्यक्ष ज्यावेळी तुम्ही बघाल ते तर त्याची त्यावेळेला भव्यता तुम्हाला समजेल. इथे एक मूर्ती आहे बघा, किती सुंदर मूर्ती आहे. कॅमेऱ्यात बघताना त्याची भव्यता लक्षात येत नाही. ह्या किती मूर्ती, ही मूर्ती किती मोठी आहे आणि कोरीव काम किती सुंदर आहे. किती मूर्ती आहेत बघा अजून मंदिराच्या भोवतीनं. आणि हे अख्खं मंदिर पूर्णच्या पूर्ण दगडा दगडामध्ये आहे, पाषाणामध्ये आहे.
मित्रांनो, इथं फोटो काढणारे फोटोग्राफर सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडे, माझ्याकडे आता कॅमेरा आहे तरी सुद्धा मी त्यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांच्याकडून फोटो काढून घेणार आहे, कारण इथे कसे फोटो काढतात ते बघायचं आहे मला. मित्रांनो, हे दक्षिण द्वार आहे. दक्षिण द्वारावर सुद्धा किती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. चार खांब आहेत इथं सुद्धा मोठे.
मागच्या व्हिडिओत आपण बघितलात की मला मंदिराच्या बाहेर वासुदेव गाठ पडलेले, तर वासुदेव भेटलेले, तर ते सुद्धा ह्या आतमध्ये सुद्धा वासुदेव आहेत आणि ह्या वासुदेवांची एक वेगळी प्रथा इथं आहे.
एका नवीन अँगलनं नवीन ठिकाणाहून तुम्हाला मंदिर दाखवतो. मित्रांनो, मंदिराचे जेवढं शूट करावं तेवढं थोडं वाटायलं, कारण फार म्हणजे फार सुंदर असं हे मंदिर आहे.
मित्रांनो, फोटो काढलो इथं, पण काय झालं आता हा एक मेंबर आहे बघा इथं, इथं लाल हे घातलाय, लाल वर्ण उपरणं घातलाय बघा. तर त्या मेंबरनं फोटो म्हणजे जवळजवळ पंधरा फोटो काढले, पण पंधरा फोटोमध्ये एकही फोटो असा नाही की त्यामध्ये मंदिर पूर्ण दिसेल, मंदिराचं हे पूर्ण दिसेल. अर्धवट अर्धवट असे फोटो काढले, त्यामुळं फोटो काय घेतले नाही. ते एकच फोटो त्याचा पूर्ण मंदिराचा होता, तो थोडा एक मी दे म्हटलं त्याला, पण एक मंदिराचा एक फोटो देत नाही म्हणाला तो, फक्त एक फोटो मिळणार नाही, तीन चार फोटो घ्यायला पाहिजे. मग अर्धा अर्धा फोटो घेऊन काय करायचे, फक्त असेच फोटो आपण काय घरी काढू शकतो. मंदिर मेन यायला पाहिजे आपलं, फक्त एवढाच ही एवढेच जर फोटो काढायचा काढायचा असला इथे येऊन काय उपयोग, पाठीमागचं मंदिर पण पाहिजे ना. तर मंदिराचा फोटो यायला पाहिजे, पूर्ण मंदिराचा फोटो यायला पाहिजे, तरच तो फोटो घे घेऊ शकतो आपण. तर मी मग फोटो काय घेत मिळालेच नाहीत मला. त्यांना एक फोटो एक फोटो फुल मंदिरासहित माझा मारला होता, तो काय त्यांना दिलाच नाही. तो म्हणाला एक मंदिर काय एक फोटो देत देत नाही. मित्रांनो, दर्शन रांग आहे हे बघा, इथून अशी दर्शन रांग आत जाते. इथं हे पश्चिम द्वार आहे, पश्चिमेच्या बाजूला हे मंदिर आहे.
पश्चिमाभिमुख आहे, पश्चिमेकडे तोंड आहे मंदिराचं. या मंदिराची उंची साठ फूट एवढी असून मंदिराला कुठलाही पाया नसून जमिनीच्या पृष्ठभागावर या मंदिराची रचना केली आहे. ज्योतिर्लिंग जमिनीच्या पातळीच्या खाली स्थित आहे, ज्यासाठी दोन खोल पायऱ्यांनी प्रवेश करावा लागतो. औंढा नागनाथ परिसरात बारा ज्योतिर्लिंगांची बारा छोटी मंदिरे आहेत. तसेच आवारात एकशे आठ मंदिरे आहेत आणि अडुसष्ट तीर्थे आहेत. ती सर्व भगवान शिवाचे आहेत. दरवर्षी हिंदू कालनिर्णयाच्या माघ महिन्यात जत्रा भरते, जी फाल्गुन महिन्याच्या सुरुवातीपर्यंत चालते. नामदेव, विसोबा खेचर आणि ज्ञानेश्वर यांच्या जीवनाशीही मंदिराचा निकटचा संबंध आहे. हिंदू धर्मातील वारकरी पंथाचे पूजनीय संत नामदेव हे गुरु विसोबा खेचर यांना औंढा नागनाथ मंदिरात भेटले. त्यांना ज्ञानेश्वरांनी या मंदिरात जाण्याचा सल्ला दिला. ज्ञानेश्वर गाथा या ग्रंथानुसार ज्ञानेश्वर व मुक्ताई नामदेवांना योग्य गुरुच्या शोधात औंढा नागनाथच्या मंदिरात जाण्यास सांगतात. मंदिरात नामदेवांना विसोबा शिवाचे प्रतीक असलेल्या शिवलिंगावर पाय ठेवून विसावलेले दिसतात. शिवाचा अपमान केल्याबद्दल नामदेवांनी त्यांची निंदा केली. विसोबांनी त्या नामदेवांना आपले पाय इतरत्र ठेवण्यास सांगितले आणि जेथे नामदेवांनी विसोबांचे पाय ठेवले तेथे एक शिवलिंग उगवले. अशा प्रकारे विसोबांनी आपल्या योगशक्तीद्वारे संपूर्ण मंदिर शिवलिंगाने भरून टाकले आणि नामदेवांना परमेश्वराच्या सर्वव्यापकतेची शिकवण दिली.
मा मामा बाजूला हां बोला.
चिंता हरनेवाला महादेव आहे. आपल्या जे मनात असेल इच्छा तर पूर्ण होती, चिंता दूर होते.
हां हां
आता दहा पंधरा वर्षे झाले देवाची सेवा करते.
हां हां
मला अजून गोळीसुद्धा माहिती नाही, चष्मा नाही.
बर बर चिंतामणी असं नाव आहे म्हणजे या.
हो. हां हां, चिंता हरणेवाला महादेव. हो.
म्हणजे तुम्ही सांगा इथं किती हे ह्या मंदिराविषयी आणि काय सांगा औंढ्या?
हां, हे सगळं मगच आहेत.
हां
त्या त्या मंदिरासार सारखंच आहे.
हां हां
हे फक्त हे मागून बांधलेलं आहे, मध्ये सगळं जुनंच आहे.
बरं बरं बरं.
एकाच तंडीवर आहे बघा की वरी.
होय,
दमन.
आत लाईटच नाही, काही दिसत नाही. प्रसाद आहे इथं, प्रसाद चाळीस रुपयाला आहे इथं मिळतोय. ह्याच इथं श्री अन्नक्षेत्र आहे इथं, त्या अन्नक्षेत्रामध्ये प्रसाद मिळतोय चाळीस रुपयाला. किती किती प्रसाद असते बाळा?
दहा ते सहा.
दहा ते सहा. इथं दहा ते सहा आल्यावर कधीही प्रसाद मिळतोय, चाळीस रुपये फक्त द्यायचे. नाव काय तुझं?
आनंद.
धन्यवाद.
नामदेव आणि औंढा नागनाथ मंदिराविषयी एक प्रसिद्ध कथा सांगितली जाते. एकदा ते ज्ञानेश्वर विसोबा खेचर आणि आणखी वारकऱ्यासमोर मंदिरासमोर भजन म्हणत असताना मंदिराच्या पुजाऱ्याने त्यांना सांगितले की मंदिरासमोरचे त्यांचे गायन त्यांच्या नित्यपूजा आणि प्रार्थनांमध्ये व्यत्यय आणत आहेत आणि त्यांना मंदिरात निघून जाण्यास सांगितले. मंदिराच्या पुजाऱ्याने भगत नामदेव यांना अपमानित केले व व नामदेव महाराजांनी मात्र मंदिराच्या पाठीमागे जाऊन भजन कीर्तन करायला सुरुवात केली. त्यासरशी हे मंदिर पूर्ण वळाले आणि मंदिराचे पूर्वेकडचे तोंड हे पश्चिमेकडे झाले अशी आख्यायिका आहे.
मित्रांनो नमस्कार. आज आमच्या घरी दरवर्षीप्रमाणे श्रावण महिन्यातलं पारायण, बाळूमामा विजय ग्रंथाचं पारायण आज आमच्या घरी सुरू होत आहे. आजपासून तीन दिवस हे पारायण असणार आहे. आज दशमी आहे, दशमी दिवशी आम्ही बारा अध्याय वाचणार आहे आणि एकादशी दिवशी बारा अध्याय वाचणार आहे आणि द्वादशी दिवशी पंचवीसावा अध्याय वाचून त्याची समाप्ती करणार आहे. तर आजपासून हे पारायण सुरू होत आहे. तुम्हाला सुद्धा हे पारायण ऐकायला मिळेल. आणि जे नवीन एक माईक घेतलं आहे आम्ही, त्या माईकचं सुद्धा ह्या निमित्तानं उद्घाटन होत आहे पारायणाच्या निमित्तानं. आणि ह्या पारायणासाठी आई आहे बरोबर आणि धुंडापम्मा सुद्धा आहे तिथं बसलेत. तर धुंडापम्मांच्या उपस्थितीत हे पारायण होतं आहे, हे माझ्यासाठी फार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. आणि हे पारायण आपण आता सुरू करूया. पारायणाची पद्धती वगैरे सगळं त्यामध्ये मी सांगणार आहे आणि पहिल्यापासून पारायण थोडंसं विवेचन करत हे पारायण करणार आहे. अगदी जास्त विवेचन न करता अगदी थोडक्यात विवेचन करत हे पारायण संपन्न करायचं आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग.